तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचे मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राकडे वळण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. खेड शहरात मशाल धगधगली. युवा नेतृत्व अनिकेत दादा कदम मैदानात. महाविकास आघाडीचे संजय कदम यांचा जोरदार प्रचार. सदानंद उर्फ अप्पा कदम देखील प्रचारात. उबाठा शिवसेनेतील कार्यकर्त्यांचा शेकापमध्ये जाहीर पक्षप्रवेश. विकास घडवण्यासाठी स्थानिक युवकांनी संघटित होण्याची गरज, महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांचे वक्तव्य. केंद्रीय मंत्री रामदास आठवले पनवेलमध्ये. प्रशांत ठाकूर यांचा विजय नक्की, रामदास आठवले यांचा विश्वास. आणि रिपब्लिकन सेनेचा प्रशांत यादव यांना जाहीर पाठिंबा. चिपळूण मतदारसंघात बदल घडवण्यासाठी दिला पाठिंबा. आता पाहूया सविस्तर वृत्त. दापोली विधानसभा मतदारसंघातील खेड शहरामध्ये मशाल धगधगली असून प्रगतशील शेतकरी सदानंद कदम तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा उद्योजक अनिकेत दादा कदम यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार संजय कदम यांच्या प्रचारार्थ खेड शहरातील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ अप्पा कदम आणि अनिकेत दादा कदम यांनी खेड शहरातील व्यापारी बंधू तसेच सर्व लहान मोठ्या व्यावसायिकांच्या गाठीभेटी घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांना मशाली समोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी खेड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष गौस खतीब, बशीर मुजावर, युवासेनेचे अजिंक्य मोरे, साहिल कदम, संग्राम कदम यांसह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि उमेदवार तसेच आजी माजी लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते.
स्थानिक भूमिपुत्र शेतकरी बांधवांच्या जमिनीवर प्रकल्प होत आहेत, पण मुंबईत प्रकल्प होत असताना आपला समाज बांधव हरवत चालला आहे. आपला विरोध विकासाला नाही, आपण युवकांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आपण मुंबईच्या जवळ असूनही येथील स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार नाही, यामुळे चांगला रोजगार आणि विकास घडवण्यासाठी स्थानिक युवकांनी संघटित होण्याची गरज आहे आणि आपल्याला 1000 स्थानिक उद्योजक बनवायचे आहेत, असा विश्वास शेका पुरस्कृत महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांनी व्यक्त केले आहे.
मी जयेश वासुदेव म्हात्रे, जिते गावचा रहिवासी आणि युवा सेनेचा पेण तालुका उपतालुका प्रमुख या पदावर होतो. माझा जर राजकीय बॅकग्राऊंड माझा पण काही नव्हता. मी ग्रामपंचायतमध्ये एक इलेक्शन लढलो आणि त्याच्यामध्ये निसटता पराभव 11 मतांनी झाला. त्याच्यानंतर मी शिवसेना पक्ष जॉईन केला आणि शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना सतत होणारा दबाव, या दबावाला कंटाळून मी हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं आणि ह्या पक्षामध्ये येण्याचं कारण एकमात्र म्हणजे मी ह्या पक्षात नसताना सुद्धा मला यांच्याकडनं जो काही मान सन्मान आधी मिळाला होता आणि जी काही मला यांच्याकडनं कॉन्टॅक्ट करून यांच्याकडनं मी बघितलं की बाबा यांच्या कार्य करण्याची पद्धत जी अतुल म्हात्रे साहेबांची एक अतिशय वेगळी आहे, कारण की त्यांच्या शिक्षणाचा कुठेतरी तो जो अनुभव आहे तो दिसून येतो त्यांच्या कामातनं. म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की हा आपण अतुल म्हात्रे साहेबांच्या सोबत जर गेलो तर आपल्या पण शिक्षणाचा काहीतरी कुठेतरी उपयोग होईल आणि आपल्या विभागासाठी काहीतरी एक नवीन काम करण्याची संधी मिळेल, म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. आणि युवकांना साथ घेऊन सोबत घेऊन आज जिते विभागातील दुर्शेत असेल, खरोशी असेल, बळोली असेल, इथल्या असंख्य तरुणांनी इथं साहेबांवर विश्वास ठेवून आपण इथं आज जाहीर पक्षप्रवेश केला. आणि येत्या काळात आम्ही यांना ग्वाही देतो की जिते विभाग हा शेका पक्षाचा येत्या काळात बालेकिल्ला ठरेल, याच्याबद्दल काही शंका ठेवण्याची गरज नाही.
महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आज सर्वांकडे प्रचार करत असताना असंख्य प्रमाणात मला रोज युवक येऊन भेटतायत. त्यांना माझ्यामध्ये जो आशावाद वाटतोय, ज्या युवकांच्या समस्या आहेत, ज्या विशेष करून रोजगारासंदर्भातल्या आहेत, त्यांच्या गावातील, त्यांच्या वाडीतील, त्यांच्या शहरातील पायाभूत सुविधांच्या समस्या आहेत, या सर्व समस्यांवरती उत्तर काढू शकणारा उमेदवार म्हणून ते मला पाहतात आणि त्या आशावादापोटी हे सगळे युवक मला येऊन भेटतायत. या आशावादाचंच आजचं एक उदाहरण म्हणून आज काही युवकांनी इथे जाहीर प्रवेश केलेला आहे, ज्याच्यामध्ये विशेष करून जयेश म्हात्रे जे उपतालुका प्रमुख आहेत युवा सेनेचे, त्याचबरोबरीने रामचंद्र पाटील आहेत, शैलेश पाटील आहेत, प्रसाद म्हात्रे आहेत, प्रेम पाटील, नितेश पाटील अशी ही सर्व नावं जी आहेत इथे सर्व उपस्थित आहेत. या सर्व युवकांनी आज जाहीर पक्षप्रवेश भारतीय शेतकरी कामगार पक्षामध्ये केलेला आहे आणि या संपूर्ण येत्या निवडणुकीमध्ये त्यांनी कार्यकर्ते म्हणून ते येत्या काळात काम करणार आहेत.
माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार अतुल म्हात्रे यांना पाठिंबा जाहीर केला असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत आम्ही जीवाचे रान करून विद्यमान आमदार रविशेठ पाटील यांना विजयी केले, परंतु गेल्या 5 वर्षात त्यांनी मतदारसंघात दुर्लक्ष केले. अतुल म्हात्रे यांना राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांचा पाठिंबा आहे, त्यामुळे तेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असल्याने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत असून येत्या 2 दिवसात प्रचारात त्यांच्यासोबत राहून त्यांना विजयी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
191 पेण पाली सुधागड रोहा मतदारसंघाचे आमचे लाडके, यांना मी नुकताच पाठिंबा दिला, असे अतुल म्हात्रे साहेब यांना आमचा सर्व जनतेचा पाठिंबा आहे. त्याच्यानंतर ज्यांना आम्ही 5 वर्ष निवडून दिले असे माजी कॅबिनेट मंत्री रविशेठ पाटील यांनी 5 वर्षामध्ये जनतेचा एकही काम केलेलं नाही, कुठल्याही कार्यकर्त्याचं काम केलं नाही. फक्त त्यांनी एकच काम केलं की स्वतःची तुंबडी भरायचं. कुठलाही कार्यकर्ता त्यांनी उभा केला नाही. परंतु हे सगळं करत असताना आम्हाला वाटलं आता ते रिटायर होतील, पण ती खुर्चीची हाव आणि सत्तेची जी हाव आहे ती त्यांनी आज सर्व जनतेला दाखवून दिलेली आहे. त्याच्यावर पूर्ण पेण पाली विधानसभा मतदारसंघातील, रोहा मतदारसंघातील लोक पूर्ण रवी शेठ पाटील यांच्यावर नाराज आहेत, त्यांना मतदान करणार नाहीत. परंतु निव्वळ मी अतुल म्हात्रे यांचं सांगतो की उच्च सुशिक्षित आहेत, प्रेमळ आहेत आणि कोरी पाटी आहे, त्यांच्यावर कुठलाही बोर्ड दाखवण्याचा किंवा कुठल्याही रेख मारण्याचा कोणालाही अधिकार नाही. असा निखळ माणूस आज या मतदारसंघाला भेटलेला आहे. त्याच्यामुळे सर्व तरुणांचं, वयस्कर लोकांचं कल त्यांच्या बाजूनेच आहे. आणि 1001% सांगतोय की अतुल म्हात्रे हे शेतकरी कामगार पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार हे निवडून येतील यातील मात्र शंका नाही.
निवडणूक असल्यावर आघाडीचा धर्म पाळावा लागतो आणि माझी पक्ष वाचवण्याची लढाई होती. मागील 15 वर्ष काही गावे ओस पडली होती. तसेच या मतदारसंघात शिक्षण, महिला विकास आणि बेरोजगारीचे प्रश्न आहेत. असे असंख्य प्रश्न असल्याने मी ही लढाई लढण्याचा निर्धार केला. काँग्रेस माझा पक्ष आहे म्हणून मला तिकीट मिळावी अशी अपेक्षा होती, ती मिळाली असती तर मला आनंद झाला असता, अशी प्रतिक्रिया अविनाश लाड यांनी पत्रकारांना दिली आहे.
नमस्कार. आजच आपल्याला जे आपण सांगितल्याप्रमाणे मलाही माहिती मिळालेली आहे, पण हा पक्षाचा एक भाग असतो. निवडणूक असल्यावरती आघाडीचा धर्म पाळावा लागतो, त्याच्यामध्ये जे काय होतंय त्याच्यामध्ये कारवाई होत असते. आणि आमची जी लढाई आहे काँग्रेस पक्ष वाचवण्याची लढाई होती आणि गेल्या 15 वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये जे काही झालं नव्हतं, माझ्या गावचे गाव ओस पडत आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, माझ्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, माझ्या महिलांचे प्रश्न आहेत, असंख्य प्रश्न या ठिकाणी असल्यामुळे आणि ही लढाई लढण्याचा मी ठामपणे निश्चय केला. माझा पक्ष आहे, माझ्या पक्षाचं मला तिकीट मिळावी अशी माझी अपेक्षा होती. ते एक तिकीट मिळाल्याचा एक आनंद होता, पण ते मिळाली नाही. पण ती माझी जी लढाई आहे ती मी लढाई जनसामान्यांसाठी आहे, शेतकऱ्यासाठी आहे, कष्टकऱ्यासाठी आहे, ती मी लढणार आहे. त्यामुळे मला कुठल्याही कारवाई झाली तरी मी त्याची चिंता करत नाही. पक्ष माझा आहे, माझा पक्ष आहे, मी माझ्या पक्षाला समजावून सांगेन आणि पुढचे जे काही निर्णय आहे ते आपोआप मी घेऊन घेईन.
चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये असलेल्या कालुस्ते गावातील मुस्लिम बांधव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या शेखर निकम यांच्या पाठीशी असल्याचे जाहीर केले आहे. कालुस्ते गावासह चिपळूण तालुक्यात केलेल्या मोठ्या विकास कामांमुळे आम्ही मुस्लिम बांधव शेखर निकम यांच्या पाठीशी आहोत, अशी माहिती माजी सरपंच लतीफ परकार यांनी दिली आहे. कालुस्तेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट असले तरी आम्ही शेखर निकम यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असा विश्वास नूर बिजले, सोहेल परकार यांनी व्यक्त केलाय.
थोडक्यात सांगायचं म्हणजे शेखर सरांचा आमच्या गावात जास्त लोकांशी संपर्क नाही, म्हणजे की मोजक्या बोटावर मोजक्या लोकांशी शेखर सरांचा संपर्क असतानाही कुठल्याही निधीत योजनेतनं जरी निधी आली तर शेखर सर आम्हाला फोन करून बोलवून घेत आहेत की एखादा आम्हाला काम द्या. आणि असं करून शेखर सरांनी आता भरपूर नाही तरी जवळजवळ कोटीच्या जवळपास आता आमच्याकडं कामं पूर्ण झालेली आहेत. आणि त्याखेरीज आता मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत 3 कोटी 63 लाखाचं काम टाकलेलं आहे. परत तुमचं ह्याचं एक काम टाकलेलं आहे 3 कोटी 21 लाखाचं पाटबंधाऱ्याच्या ह्याच्यातनं काम टाकलेलं आहे. असं शेखर सरांनी भरपूर काळुस्त्यामध्ये आता कामं केलेली आहेत. तेव्हा आम्ही शेखर सरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि शेखर सरांना आम्ही 100% मतदान करून निवडून आणणार हे आम्ही तुम्हाला गवाही देतो.
चिपळूण संगमेश्वर तालुक्याचे लोकप्रिय आमदार शेखर गोविंदराव निकम यांचा आता येत्या 20 नोव्हेंबरला इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे. तर शेखर सरांनी चिपळूण संगमेश्वर तालुक्यामध्ये बरेच विकास काम केलेले आहेत आणि आमच्या गावामध्ये पण भरपूर विकास कामं केलेली आहेत. त्या अशा व्यक्तीला निवडून आणणं हे आमचं काम आहे. तर त्यांना येत्या 20 नोव्हेंबरला जास्तीत जास्त मतदान करून निवडून आणण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा. आणि खासकर आमचा मुस्लिम समाजमध्ये एक गोष्ट अशी पसरली जाते की शेखर सरला जर मतदान केला तर तो मतदान BJPला जाईल. पण शेखर सर हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पार्टीचे MLA आमदार आहेत आणि तो मत राष्ट्रवादीला अजित पवारला जाणार आहे. म्हणून लोकांनी ही गैरसमज करून घेऊ नये आणि शेखर सरलाच मतदान करून त्यांना भरपूर मतांनी निवडून आणायचा प्रयत्न करायचा.
sindhudurg जिल्ह्यातील शिवसेनेचे उमेदवार वैभव नाईक यांनी जे सर्व्हे आणलेत किंवा पोलीस रिपोर्टमध्ये महाविकास आघाडी सरकार राज्यात येईल, लोकसभेला असे काही सर्व्हे हे सत्ताधारी यांनी मॅनेज केले होते. लोकसभेला 42 जागा मिळणार असे सर्व्हेमध्ये दाखवले जात होते, मात्र 15 ते 16 जागा भेटल्या. यावेळी आमची महाविकास आघाडी पूर्ण ताकदीनिशी उतरली असून आम्हाला 180 पेक्षा जास्त जागा मिळणार असल्याचा दावा वैभव नाईक यांनी केला आहे.
खरं तर जे जे सर्वे आले किंवा पोलिसांचा रिपोर्ट असू दे, यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये येणार आहे. लोकसभेत सुद्धा असे काही सर्वे सत्ताधाऱ्यांनी मॅनेज केले होते की 42 सीट महायुतीला मिळतील आणि प्रत्यक्षात मात्र 15 ते 16 सीट मिळाल्या आहेत आणि 2-3 सीट आमच्या थोडक्या मतासाठी गेल्या. परंतु यावेळी आम्ही पूर्ण ताकदीनिशी महाविकास आघाडी उतरली आहे आणि त्यामुळे 180 पेक्षा जास्त सीट ह्या महाविकास आघाडीच्या या राज्यामध्ये येतील.
तुम्ही म्हणता 180 पेक्षा जास्त जागा येतील, मात्र त्या सर्वेत महाविकास आघाडीला 106 ते 126 जागावर समाधान मानावं लागेल.
नाही, हे सर्वे असतात, हे मॅनेज केलेले सर्वे आहेत काही, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी असते. ही लोकसभे निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने दाखवली आहे, तशीच परिस्थिती विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये होईल.
कोकणात जर या सर्वेनुसार पाहिलं असेल तर शिंदेच्या सेनेपेक्षाही ठाकरेंच्या सेनेला निम्म्या जागा मिळतील असं म्हटलं जातं. याकडे कसं पाहता?
कोकणामध्ये खरं तर शिंदेच्या सेना सीट लढवतात किती आणि ठाकरेंची सेना किती लढवतात हे आपल्याला माहिती आहे आणि त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष कोकणामध्ये सर्वाधिक जागा घेईल आणि ठाकरेंवरच विश्वास कोकणातील जनतेचा आहे, त्यामुळे आम्हाला सर्वाधिक जागा मिळतील.
काल अमित शहाने असं म्हटले की सध्याचं महाविकास आघाडी हे एक महायुतीचं सरकार जे आहे ते eknath shinde यांच्या आधिपत्याखाली निवडणुकीला सामोरं जाते. मात्र 23 तारखेनंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जो आहे तो एकत्र बसून ठरवू.
आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला ही गद्दारांची शिवसेना हे लोकसभेत हळूहळू शिक्कामोर्तब होत आलं. आता लोकसभेनंतर त्यांची ताकद एवढ्या मोठ्या शिवसेनेने ज्या बाळासाहेबांनी भाजपला महाराष्ट्रात वाढवलं त्यांना ते सांभाळू शकले नाहीत, तर एकनाथ शिंदेना काय सांभाळणार आहे? आणि त्यामुळे एकनाथ शिंदेची किंवा शिंदे सेनेची निवडणुकीनंतर ही पडझड होईल, निवडणुकीनंतर त्यांना कुठलीही पदं दिली जाणार नाही, एवढी मात्र त्यामुळेच अमित शहानी हे विधान केलेलं आहे.
तर दीपक केसरकर म्हणतायत पुन्हा एकदा eknath shinde मुख्यमंत्री असावे अशी आपली इच्छा आहे.
खरं दीपक केसरकरच खरं तर भाजपमध्ये अमित शहाचे संपर्क होते. एकनाथ शिंदेंनी दम दिल्यामुळे ते आता शिंदेच्या सेनेत उभे राहिलेले आहेत. ते सुद्धा असे बोलता बोलता ते कधी तिकडे जातील हे शिंदेना पण कळणार नाही.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika electronics, powered by Thiya distribution and logistic private limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी TV, fridge, AC
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. 0% व्याज, 100% पर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika electronics, powered by Thiya distribution and logistic private limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा फोन नंबर 7738897200.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. प्रशांत ठाकूर यांच्या प्रचारार्थ RPIचे रामदास आठवले पनवेलमध्ये आले होते. पनवेलच्या विकासासाठी प्रशांत ठाकूर यांनी उचललेली पावले अत्यंत महत्त्वाची आहेत. जनता यावेळीही त्यांना निवडून देईल. लोकसभेच्या निवडणुकीत संविधानाचा मुद्दा पुढे करण्यात आला होता, मात्र यावेळी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणार आहे, असेही रामदास आठवले यांनी म्हटले आहे.
आज तर सध्याचे आमदार असणारे प्रशांत ठाकूर हे रामशेठ ठाकूर यांचे चिरंजीव आहेत आणि 3 वर्षे त्यांनी हॅट्रिक केलेली आहे. 2009, 2014, 2019 अशा 3 वेळेला ते या ठिकाणी विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर ते उभे आहेत आणि त्यांनी केलेलं काम जे आहे ते अत्यंत उत्कृष्ट आहे. त्यांनी या पनवेलच्या विकासासाठी उचललेली पावलं जी आहेत ती अत्यंत महत्त्वाची आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी जनता त्यांना प्रचंड मताने निवडून देईल अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र संविधानाच्या संबंधामधला चुकीचा प्रचार करून त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना गुमराह करून त्यांची मतं घेण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. पण या निवडणुकीमध्ये संविधानाचा मुद्दा चालणार नाही, विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणार आहे. आणि गेल्या 10 वर्षामध्ये देशभरामध्ये झालेला विकास आणि महाराष्ट्राला मॅक्झिमम अशा पद्धतीचं बजेट जे आहे ते अनेक क्षेत्रामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दिलेलं आहे. आणि त्यामुळं आम्हाला पूर्ण विश्वास आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जी आमची NDA आहे, महाराष्ट्रामधली जी महायुती आहे, या महायुतीला लोक चांगल्या मतांनी निवडून देतील. आणि eknath shinde, devendra fadnavis, अजितदादा पवार, RPI, आम्ही सगळेजण या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे ॲक्टिव्हली काम करतो आहोत आणि या ठिकाणी महायुतीला सत्ता मिळेल आणि प्रशांत ठाकूर हे चांगल्या मतांनी निवडून येतील अशा पद्धतीची मला अपेक्षा आहे.
चिपळूणमध्ये तरुणांसाठी रोजगार निर्माण करणारे आणि सध्या महाविकास आघाडीतर्फे उमेदवार म्हणून असलेले प्रशांत यादव यांना आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत असे आवाहन रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आलंय. यावेळी चिपळूण मतदारसंघात बदल घडवायचा असून आम्ही प्रशांत यादव यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असा शब्द त्यांनी यावेळेला दिलाय.
प्रशांतजी यादव यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. आम्ही रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आम्ही जाहीर करतो की जे प्रशांतजी यादव सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करतात आणि पुढेही काम करणार आहेत, अशा उमेदवाराला आम्ही आज जाहीर पाठिंबा देत आहोत आणि त्यांच्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांनी आज चांगल्या प्रकारे मतदान करून त्यांना विजयी करून त्यांच्या माध्यमातून आपण आपली सर्व कामे चांगल्या प्रकारे करून घेऊया.
विधानसभेचे वारे वाहतात. आपण वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या मुलाखती घेताय. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, देशाचा प्रजासत्ताक झाल्यानंतर आपण अनेक विधानसभा पाहिलेल्या आहेत आणि ही विधानसभा ही सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाची होते आणि या विधानसभेला विद्यमान इथले आमदार आहेत प्रशांतजी यादव साहेब यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आम्ही पाठिंबा देत आहोत असं जाहीर करतो. ज्या पद्धतीने जिल्हाध्यक्ष साहेबांनी जो पाठिंबा दिला आहे तशा प्रकारे आम्ही सर्वांच्या वतीनं त्याला अनुमोदन देऊन तो आम्ही जाहीर करतो.
चिपळूण संगमेश्वर विधानसभेचे उमेदवार म्हणून महाविकास आघाडीचे प्रशांत बबन यादव हे उभे राहिलेले आहेत. तर या यादव साहेबांनी चिपळूणच्या आणि kokan भूमीमध्ये सर्वात मोठा प्रकल्प जो आणला वाशिष्ठी डेअरी, या माध्यमातून इथल्या स्थानिक तरुणांना रोजगार मिळाला, अधिक इथल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे दुग्ध व्यवसायाचा एक फायदा होत आहे आणि शेतकरी इथला स्थानिक डेअरीच्या माध्यमातून उभा राहिला आहे. यामुळे इथल्या तरुणांसाठी प्रथमच हा आमदार असेल, होणारे आमदार असतील की यादव साहेबांनी इथल्या तरुणांसाठी काहीतरी प्रकल्प करून.
अलिबाग विधानसभा मतदारसंघातील जनता आमदाराच्या वागणुकीला कंटाळली आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला महाविकास आघाडीतील घटक पक्ष जिद्दीने उभे राहिले आहेत. मतदारसंघात काँग्रेस, उबाठा, शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, sharad pawar गट, आम आदमी पार्टी असे विविध पक्ष मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांच्या या कामगिरीचे फलित त्यांना निश्चित मिळणार असून महाविकास आघाडीच्या उमेदवार विधानसभेत प्रतिनिधित्व करणार असल्याचे जयंत पाटील यांनी स्पष्ट केले आहे.
कधी झाली अशी कामगिरी? अनेक प्रश्न जरूर असायला पाहिजे, असतील तरी त्याला एक मर्यादा असते. अनेक भाषणं मी बिलावर वगैरे केली, त्याचे पॉइंट हे बिल आहे म्हणलेल्या खानविलकरांनी मला काढून दिले. खानविलकर म्हणायचे ते आमचे लोक कोण बोलणार नाही, त्यांना काय कळणार नाही, तूच मांड आणि सांग. आणि मी जेव्हा हाऊसमधनं काम अधिवेशन संपल्यावर आल्यानंतर खानविलकर मला सांगायचे, मी सांगितलं होतं तुला ना, तूच चांगलं बोलू शकशील.
191 पेण विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आमदार रवी पाटील यांनी प्रचाराचा शुभारंभ केलाय. पेणमधील विभागात ठिकठिकाणी महिलांनी पाटील यांचे औक्षण केले. कमळ चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा असे रवी पाटील यांनी मतदारांना आवाहन केले. तर प्रचार दरम्यान राष्ट्रवादीचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी यावेळी सर्व मतदारांना महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन केले आहे.
तिचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय रवींद्रजी पाटील साहेबांचा रोहा तालुक्यातील आज दौरा आम्ही सुरू केला. सकाळीच आंबेवाडी येथील अंबरसावत मंदिरातनं आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघाचं सुरुवात आम्ही करून दिली आणि आत्ता श्री स्वामी समर्थ मंदिर आणि त्याचबरोबर काळभैरव मंदिर उर्धवणे या इथून आमचा पूर्णपणाने पिंगळसई विभाग जो आहे या चारही ग्रामपंचायतीचा आता दौरा आम्ही सुरू केलेला आहे. आणि या निमित्ताने मी विश्वास व्यक्त करतो की जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या पंचक्रोशीन तटकरे साहेबांना मताधिक्य दिलं त्याच्यापेक्षा अधिकचं मताधिक्य या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार आदरणीय रवींद्रजी पाटील साहेबांना या इकडनं मिळेल.
या मतदारसंघात तसं काही प्रश्न राहिलेला नाही. या मतदारसंघात लोकसभेला आम्ही 47-48 हजाराची लीड या ठिकाणी मिळालेली आहे. आता याच्या पुढचा प्रश्न विचारण्याचा कारणच राहिलेलं नाही. या ठिकाणी किंबहुना 50,000च्या पेक्षाही जास्त लीड ह्या ठिकाणी येणार. विरोधी पार्टीकडं तसे उमेदवार नाहीत. फॉरेन रिटर्न असले ते फॉरेन रिटर्न फक्त तेवढे कागदापुरतेच आहेत. असं आहे फॉरेन रिटर्न, इथं फॉरेन रिटर्नचा काम नाही. इथं राजकारणात ग्रासरूटचा जमिनीवरचा कार्यकर्ता लागतो आणि जमिनीवरचे कार्यकर्ते तटकरे साहेबांसारखे आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळं फॉरेन रिटर्नचा काय प्रश्न राहत नाही. विकास व्हायला पाहिजे. 2-2.5 वर्षात ह्या ठिकाणी ह्या मतदारसंघात जेवढं जेवढं 1700-1800 कोटीची कामं केली आणि ही 1700-1800 कोटीची ह्याच्यापेक्षा किती कामं आणि त्यांच्याजवळ का विकास केला करणारा काय अशी संधी आहे त्यांच्याकडे? काय जिल्हा परिषदचे उमेदवार कधी झालेत काय? पंचायत समितीचे उमेदवार झालेत काय? विधानसभेचं तर सोडा, लोकसभेचं सोडा. मग तुम्हाला सांगू, या सगळी भंपकबाजी आहे आणि त्यांच्याजवळ काही करिश्मा नाही. उगा चाललं लक्षात का, बोलायचंच कधी आणि बोलायचा भात.
कणकवली विधानसभा महायुतीचे उमेदवार nitesh rane यांच्या प्रचारार्थ व निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रीय सचिव विनोद तावडे हे 12 नोव्हेंबर रोजी कोकण दौऱ्यावर येणार असल्याची माहिती कणकवली विधानसभा प्रमुख मनोज रावराणे यांनी कणकवली येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली असून कणकवली विधानसभेतील निवडणुकीचा आढावा राष्ट्रीय सचिव विनोद तावडे, माजी केंद्रीय मंत्री narayan rane, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, आमदार nitesh rane यांच्या उपस्थितीत होणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले.
होणाऱ्या दौऱ्यामुळे आपलं राष्ट्रीय नेतृत्वाने जशी मोठ्या विजयाची तयारी आमच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार मोठ्या फरकाने कसे निवडून येतील ह्याची तयारी केलेली आहे आणि त्याच्यासाठी हा दौरा खूप महत्त्वपूर्ण आहे. विनोद तावडे साहेबांना ज्या ज्यावेळी जम्मू काश्मीरपासून सर्व त्या त्या ठिकाणी ज्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जबाबदारी देण्यात आली होती, सन्माननीय राणे साहेबांच्या खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळी देखील सन्माननीय विनोदजी तावडे साहेबांचा त्या ठिकाणी दौरा या जिल्ह्यामध्ये संपूर्ण झाला होता आणि त्यामुळे एक संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आणि एक बळ देण्याचं काम त्या निमित्तानं झालं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर हा दौरा खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये संपूर्ण कार्यकर्त्यांची जी विजयाजवळ म्हणजे जवळपास जसं ह्यापूर्वी देखील आम्ही सांगितलं आहे की ही निवडणूक लढवताना विजय अशा मोठ्या फरकाने आपल्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चंग बांधला आहे की भविष्यात कोणीही आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्या विरोधात उभं राहताना 10 वेळा विचार करतील अशा फरकाने हा विजय आम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावरती हा विजय संपादन करायचा आहे आणि त्यासाठी आमच्या दोन्ही केंद्रीय नेतृत्वाने दोन्ही केंद्रीय नेते आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी आणि पाठबळ देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. त्याच्यासाठी ही खूप महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी दौरा आहे.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.